सोन्याची गुलाबदानी, बाबुराव अर्नाळकर, प्रकरण 15. रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास रामराव आनंदरावांसह आपल्या बंगल्यावर आले. त्यावेळी इन्स्पेक्टर साहेबांचा चेहरा अगदी पडल्यासारखा दिसत होता. पूर्वी त्यांच्या मुद्रेवर दिसणारी अधिकाराची गुर्मी आता अगदी नाहीशी झाली होती. त्यांना रामरावांच्या कौशल्याचा आजवर अनेक वेळा अनुभव आला होता, पण आपल्या खात्याबाहेरच्या मनुष्याची हुशारी कबूल करणे हा एक प्रकारचा राजद्रोह आहे अशी त्यांची प्रामाणिक कल्पना असल्यामुळे ते रामरावांबद्दल आदरबुद्धी दाखवीत असत. ही दुक्कल घरी आल्यानंतर थोड्याच वेळाने भालेराव परत आला. आनंदराव आपल्या घरी आलेले असून रामरावांजवळ शिष्याला साजेल अशा नम्रतेने बसलेले आहेत हे पाहून त्याला बरेच आश्चर्य वाटले. तो आपले काम बजावून आला होता. तो म्हणाला, प्रथम मी पांडुरंगाच्या खोलीवर गेलो. त्या रस्त्यावर मी बऱ्याच खेपा घातल्या, पण त्याच्या खिडकीत दिवा लागलेला मला दिसला नाही. थोड्याशा वेळानं मी त्या घरात घुसलो व जिन्याजवळ जाऊन कानोसाही घेऊन आलो. आत अगदी सामसूम होती. हे पाहून मी टॅक्सी करून रामलालच्या खोलीवर गेलो. तिथेही दिवा नव्हता. हे पाहून मी जरासा निराश झालो. तोच एकदम दिवा लागला. खुद्द रामलालही खिडकीत येऊन गेलेला मी पाहिला व मी परत आलो. तिथं तुला एकच इसम दिसला? होय, पण पांडूही तिथंच असला पाहिजे. रात्री ते बाहेर पडणार नाहीत अशी माझी खात्री आहे, रामराव म्हणाले. पण साहेब, आता अंदाजावर हवाला ठेवून बदण्यात काही अर्थ नाही असं मला वाटतं. होय, त्याला फरारी होण्याची संधी देण्याची माझीच इच्छा नाही. हे पहा, मी आनंदरावांना सर्व हकीकत सांगितलेली असून त्यांना माझी अनुमानं मान्य झाली आहेत. त्या दोघांनाही रातोरात कैद करण्याचा हुकूमही त्यांनी बरोबर आणला आहे. हे ऐकून भालेरावाला फार बरे वाटले. आनंदरावांनी आपले पिस्तूल बरोबर आणलेच होते. रामराव, भालेराव या दोघांनीही आपापली पिस्तुले खिसात टाकल्यावर हे त्रिकूट बंगल्यातून बाहेर पडले. रस्त्यावर एक टॅक्सी ठरवून ते रामलालच्या खोलीकडे रवाना झाले. रामलालच्या घरापासून थोड्याच अंतरावर त्यांनी आपली मोटार थांबवली.
प्रथम रामराव खाली उतरले, पण त्याच क्षणी भालेराव व आनंदराव यांना त्यांनी जागच्या जागी बसून राहावयास सांगितले. नंतर मोटार हाकणाऱ्या ड्रायव्हरजवळ थोडेसे बोलून ते पुन्हा आत येऊन बसले. त्यांच्या या हालचालीचा आनंदरावांना अर्थच समजेना. हे पाहून त्यांना रामरावांनी विचारले, ती त्या घराजवळ एक मोटार उभी आहे, ती पाहिलीत का? होय, आनंदराव म्हणाले. ती नुकतीच चालू लागली आहे तीच ना? होय, रामलाल स्वतःची ती मोटार चालवीत आहे. खाली उतरल्याबरोबर तो मला दिसल्यामुळं मी तुम्हाला स्वस्थ बसण्याची सूचना दिली. आपण जरा अगोदर आलो असतो तर आपणाला ते खोलीतच सापडले असते. जरा उशीर झाला. पण साहेब, आपण जरा उशिरानं येतो तर ते फरारी झाले असते या दृष्टीनं पाहिलं असता आपण जरा लवकर आलो नाही? रामरावाचे केव्हाही उणे पडू द्यावयाचे नाही या भावनेने भालेरावने विचारले. त्याचे विचार ओळखून रामरावांनी त्याच्याकडे पाहून एकदा कौतुकाने स्मित केले. रामरावांनी सांगून ठेवल्याप्रमाणे त्यांच्या शोफरने रामलालच्या मोटारीच्या मागोमाग आपली गाडी सुरू केली होती. त्यांच्यामध्ये सुमारे 25-30 यार्डाचे अंतर होते. बहुधा रामलाल एखाद्या स्टेशनमध्ये जात असेल अशी रामरावांची कल्पना होती. पण बरीच वळणे घेतल्यावर आणि अनेक चौक ओलांडल्यावर आपली कल्पना चुकीची असल्याचे त्यांना आढळून आले. आपला पाठलाग होत आहे हे रामलालने बहुधा ओळखले असावे, कारण आपली गाडी त्याने आता अगदी वेगाने सोडली होती. पाठलाग करणाऱ्यांच्या कचाट्यातून सुटण्यासाठी त्याने शक्य तेवढ्या तऱ्हा करून पाहिल्या. ड्रायव्हरला थकवा आला तर त्याची जागा घेण्याला रामराव व भालेराव हे दोघेही तयार होतेच. पण रामरावांच्या दुर्दैवाने त्यांना शेवटी दगा दिला. मोटारीची गती एकाएकी कमी कमी होऊ लागली. हे पाहून ते आपल्या शोफरवर खेकसले, काय भानगड आहे? साहेब, मला वाटतं पेट्रोल संपलेलं असावं. मग अगोदरच सांगायला तुझी अक्कल कुठं गेली होती? रामरावांनी संतापाने लाल होऊन विचारले. माफ करा साहेब, मला वाटलं होतं की भरपूर पेट्रोल असेल, आता तुम्हाला दुसऱ्या मोटारीतून गेलं पाहिजे.
रामराव खाली उतरले, पण आजूबाजूला एकही टॅक्सी दिसेना. यामुळे ते अगदी चिडून गेले. आता परत जाण्याखेरीज दुसरा उपायच उरला नव्हता. पाठलाग करावा लागेल असे वाटले नसल्यामुळे त्यांनी स्वतःची मोटार काढली नव्हती. ती घेतली असती तर असा प्रसंग आला नसता, अशी निराशा झाली नसती असे त्यांना वाटू लागले. पण आता त्या दृष्टीने विचार करण्यात काही जीव नसल्यामुळे आपल्या सहकाऱ्यासह ते उलट वाट चालू लागले. बऱ्याच वेळाने त्यांना एक टॅक्सी भेटली. या गाडीतून रामलालचा पाठलाग करण्याऐवजी ते चौपाटीवर परत आले व त्याच्या खोलीसमोर येताच खाली उतरले. तो राहत होता त्या इमारतीच्या भैयाला उठवून त्यांनी विचारले, इथं रामलाल नावाचे एक गृहस्थ राहतात, ते आता भेटतील काय? आता नाही भेटणार, ते रात्रीच मोटारीतून परगावी गेले. भैया म्हणाला. आणखी बरेच दिवस आपण परत येणार नाही असं ते जाताना सांगून गेले आहेत. मोटारीतून ते एकटेच गेले का? होय, मी स्वतःच आत डोकावून पाहिलं. त्याचे पांडुरंगराव नावाचे एक स्नेही आहेत हे तुला माहीत आहे? ते तुझ्या ओळखीचे आहेत का? होय साहेब, ते नेहमी इकडे रामलाल शेठकडे येतात. आज आले होते का? ते त्यांच्याबरोबर मोटारीतून गेले की नाही? खरं सांग. नाही साहेब, रामलाल एकटेच गेले. मग ते स्वतःच्या मोटारीतून गेले असतील? नाही, शेजारच्याच पेस्तनजीच्या कारखान्यातून ते मोटार घेऊन आलेले मी पाहिले. लगेच रामराव पेस्तनजीच्या कारखान्यात गेले. रामरावांची व त्यांची चांगली ओळख असल्यामुळे माहिती मिळवण्यास त्यांना मुळीच अडचण पडली नाही. मोटारच्या किमती इतकी रक्कम अनामत ठेवून रामलालने तेथून मोटार नेली होती. त्याने खोटे नाव व खोटाच पत्ता तेथे दिल्यावर पेस्तनजीने त्याला जुनी झालेली एक गाडी काढून दिली होती. भरपूर किंमत आगाऊच हाती आलेली असल्यामुळे गाडी परत येईल किंवा नाही याबद्दल त्याला विशेष उत्सुकता वाटत नव्हती. आपल्याला ताबडतोब लोणावळ्याला जावयाचे असल्यामुळे आणि तिकडे जाण्याला गाडी नसल्यामुळे मोटार हवी आहे असे रामलालने त्याला सांगितले होते. मोटारीप्रमाणेच त्याने पेस्तनजीकडे शोफरही मागितला होता. पण कारखान्यातील सर्व ड्रायव्हर लोक कामावर गेलेले असल्यामुळे त्याला ड्रायव्हर मिळू शकला नाही म्हणून तो नुसती मोटारच घेऊन गेला. रामलालने नेलेली गाडी स्वतः भावांतली व जुनी असल्यामुळे ती फार वेगाने पळविणे शक्य नव्हते. हे ऐकून रामरावांना बरे वाटले. पूर्वीच्या टॅक्सीतले पेट्रोल संपले आणि त्यांना परत येऊन माहिती मिळवावी लागली एवढ्यात त्यांचा सुमारे एक तास फुकट गेला होता. इतक्या वेळात तो फार तर 20 मैल गेला असेल आणि आपल्या शर्यती मोटारीतून आपण त्याला लवकरच गाठू शकू असा रामरावांना भरोसा होता. पेस्तनजीला सोडून रामराव आपल्या बंगल्यावर आले. त्यांचा लाडका शिकारी कुत्रा वाघ्या हा तळमजल्यावरच झोपला होता. त्याला उठवून रामराव रस्त्यावर आले. तोवर मोटार तयार करून भालेरावाने रस्त्यावर आणून उभी केली होती. भरपूर पेट्रोल, फाजील रबरी हवा, हत्यारे वगैरे सामान जय्यत असल्यामुळे पाठलागाच्या तयारीत मुळीच न्यून नव्हते. रामलाल पुण्याच्याच बाजूला गेला. रामलाल पुण्याच्याच बाजूला गेला असला तर त्याला सकाळच्या सुमारास आपण खास गाठू असा रामरावांना विश्वास वाटत होता आणि तो तिकडेच गेला असावा असे त्यांना वाटत होते. कारण रामलालने पेस्तनजीजवळ फक्त मोटारीचीच नाही तर शोफरचीही मागणी केली होती. त्यांनी लोणावळ्यास जावयाचे का ठरविले होते याचा मात्र रामरावांना उलगडा झाला नाही. कदाचित तेथे थोडे दिवस राहून मग पोशाखाच्या एटीने पोलिसांना चकवून नाहीसे व्हावयाचा त्याचा बेत असावा असे रामरावांना वाटले. पांडुरंगाच्या हालचालीच्या बाबतीत निष्क्रियतेचे धोरण ठरविणे त्यांना भाग होते. कारण फुलवाडीच्या प्रकरणातही त्याच्या विरुद्ध पुरावा मिळाला नव्हता. सुंदराबाई फरारी होण्याचा प्रयत्न करणार नाही असे त्यांची मनोदेवता त्यांना सांगत होती. तिचा वीरेश्वराच्या खुनाच्या प्रयत्नाशी प्रत्यक्ष संबंध नसल्यामुळे त्यातून निसटण्यासाठी ती फुलवाडी प्रकरणातली काही रहस्ये फोडील अशी रामरावांना आशा वाटत होती. रामरावांची मोटार भर वेगाने सुटली. पहाटेची वेळ असल्यामुळे मुंबईच्या रस्त्यातही फारशी रहदारी नव्हती. त्यामुळे त्यांना मोटार भरधाव सोडण्यास मुळीच दिक्कत वाटली नाही. शहराच्या नागमोडी रस्त्यातून बाहेर पडल्यावर तर त्यांनी गाडीचा वेग अधिकच वाढविला.
उपनगरांमागून उपनगरे व बंगल्यांमागून बंगले मागे पडू लागले. भालेराव त्यांच्या शेजारीच बसला होता. मागच्या बाजूला असलेला वाघ्या त्यांच्या खांद्यावर मान टाकून निजला होता. जणू काय लवकरच आपल्याला भरपूर काम पडणार आहे हे आगाऊ ओळखून प्रवासात असताना तो शक्य तेवढी विश्रांती मिळवून घेत होता. त्यांच्या शेजारीच घोरणाऱ्या आनंदरावांचे पाय पडलेले होते. त्यांना विचार करण्याची फारशी सवय नव्हती व समोर कोणते कामही नव्हते, म्हणून प्रवास सुरू झाल्यावर थोड्याच वेळाने ते झोपी गेले. मैलामागून मैल, त्याचप्रमाणे मिनिटामागून मिनिटे जाऊ लागली. पहाटेच्या सुमारास रामरावांची मोटार बोरघाटात आली. सकाळ झालेली पाहून रामरावांनी आनंदरावांना हाक मारली. ते जागे झाले तेव्हा गाडी घाट चढत होती. आपल्याला इतका वेळ झोप लागल्याबद्दल त्याला बरेच आश्चर्य व थोडीशी शरमही वाटली. जागे झाल्यावर अंगाला आळोखे पिळोखे देऊन व डोळे चोळल्यानंतर त्यांनी सिगारेट पेटवली व म्हणाले, काय हो, आपण इतके लांब आलो तरी त्या रामलालचा पत्ता नाही. त्याची मोटार आपल्याला आता लवकरच भेटेल, रामराव म्हणाले. रामरावांचे वाक्य पुरे होते न होते तोच भालेरावाने त्यांना सावधगिरीचा इशारा दिला. मोटार वळत असलेला वाक पुरा होत होता. तेथेच एक बैलगाडी रस्त्यावर पडलेली होती व रस्त्याच्या कडेला रामलालची मोटार पडली होती. गाडी पडली तेथून जवळच रस्त्याला लागून चहाचे लहानसे दुकान होते. त्याच्या आवारात खेडवळ लोकांनी शेकोटी पेटविलेली होती. भालेरावाची सूचना हातोहात रामरावांनी भालेरावाची सूचना होताच रामरावांनी मोटार थांबविली व बैलगाडीजवळ ते खाली उतरून चहाच्या दुकानात गेले. तेथे बसणाऱ्या लोकांपैकी जरा प्रमुख दिसणाऱ्याला त्यांनी विचारले, या मोडक्या मोटारीतून आलेला इसम कुठं आहे? कोण जाणे, त्या दुकानदाराला ठाऊक असेल. पाहुणा आलेला पाहून दुकानदार तेथे आलाच होता. तो म्हणाला, साहेब, त्या बैलगाडीचा मालक माझ्या दुकानात चहा पीत बसला होता, तेव्हा ही मोटार येऊन गाडीवर आदळली. नशीब म्हणून तो वाचला. टक्कर झाल्याबरोबर तो त्या कुंपणात जाऊन पडला, पण एवढा पडला तरी तो जरासुद्धा थांबला नाही. त्याला काही लागले की काय हे पाहायला आम्ही धावलो, पण आम्हाला पाहून तो पळतच सुटला. त्याने मोटार चोरून आणली असेल, दुसरे काय, असा विचार करून आम्ही परत आलो.
तो कुणीकडल्या बाजूला पळाला त्या बाजूला एखादं स्टेशन असेल. स्टेशन कुठलं त्या बाजूला? मोटार मोडल्यामुळे पायीच पळ काढणे त्याला भाग पडले असेल, कारण या रस्त्याने पाठलाग करीत येऊ अशी त्याला भीती वाटली असेल, असे रामरावांना दिसून आले. त्यांनी भालेरावाला खूण करताच तो वाघ्याला घेऊन खाली उतरला व मोडक्या मोटारीच्या बैठकीजवळून त्याला त्याने वास दिला. लगेच तो हुशार कुत्रा वासाच्या अनुरोधाने रामलालचा माग काढू लागला. कुंपणाजवळच्या ओलसर जमिनीत त्यांना रामलालच्या पावलांच्या खुणा दिसल्या. त्याच्या डाव्या पावलावर अधिक जोर पडलेला दिसत होता. डाव्या हातात सामान घेऊन तो जात असला पाहिजे असे सहजच अनुमान निघाले. त्याचप्रमाणे कुंपणात पडल्यामुळे त्याच्या पायाला इजा झालेली असावी असेही अनुमान त्या खुणांवरून काढता येण्यासारखे होते. यावरून तो जवळपास कोठेतरी वस्तीला राहील असा रामरावांनी तर्क केला. रामलाल आपल्या पाठलागामुळे निकरावर आला असेल असे सहज दिसून येत असल्यामुळे रामरावांनी खिशात घातलेल्या हातात पिस्तूल धरले होते. वाघाच्या मागून जाता जाता त्यांना एक झोपडी दिसली. वाघ्या आवारात घुसून तिच्या दरवाजाजवळ गुरगुरू लागला. हे पाहून रामरावांनी दार ठोठावले. आतून दार उघडणाऱ्या इसमाला त्यांनी विचारले, एखादा उंच लंगडणारा मनुष्य इथे आला आहे का? हो सरकार, एक घंटा झाला तो इथं आल्याला. त्याचा पाय लचकला होता. त्याची मोटार रस्त्यावर मोडून पडली म्हणे. त्याला लोणावळ्याला जायचं होतं. तो माझं घोडं मागत होता, पण ते आताशा लंगडत आहे म्हणून मी दिलं नाही. तो भारी दमला होता. त्याला भूक खूप लागली होती. मी त्याला भाकर खायला दिली. मग तो आपल्या खोलीत जाऊन निजला. मग तो मागल्या खोलीत जाऊन निजला. कुठे आहे ती खोली? त्याने दाखविलेल्या दरवाजाने रामराव आत घुसले, पण खोली मोकळीच होती. लगेच ते मागल्या दरवाजाकडे धावले व म्हणाले, आनंदराव, पाऊल उचला, नाहीतर तो हातचा जाईल. वाघ्याच्या मागोमाग तिघेही झपाट्याने जाऊ लागले. कुत्रा आता विलक्षण जोराने ओढ घेत होता. हे पाहून सावध जवळच कोठेतरी आले पाहिजे हे स्पष्ट दिसत होते. झोपडी मागल्या झाडाझुडपातून ते बाहेर पडल्याबरोबर त्यांना रामलाल दिसला. तो सारखा पळत होता. या लोकांची चाहूल लागताच त्याने म्हणे, ह्या लोकांची चाहूल लागताच त्याने मागे पाहिले. तो थबकला. त्याने खिशातून पिस्तूल काढले व रामरावांवर नेम धरून दोन चार गोळ्या झाडल्या. पण सुदैवाने त्याचे नेम चुकले. पिस्तुलाच्या गोळ्या संपलेल्या पाहताच ते जमिनीवर आपटून तो पुन्हा पळू लागला. आता तो निशस्त्र झाला आहे व अगदी आटोक्यात आला आहे हे पाहून रामरावांनी वाघ्याला मोकळा सोडला. लगेच तो वाघासारखा उड्या मारीत निघाला. 10-20 झेपातच तो आपल्या सवजाला बिलगला. त्याच्या मिठीतून सुटण्यासाठी व त्याचे दात चुकवण्यासाठी रामलाल शिकस्तीची धडपड करू लागला. पण वाघ्याचा त्या वेळचा अक्राळविक्राळ अवतार पाहून तो घाबरला व केविलवाण्या स्वरात ओरडू लागला. रामरावांनी तेथे दाखल होताच वाघ्याला आवरले. रामलाल श्रमातिशयामुळे व भीतीमुळे गळून गेल्यामुळे धापा टाकीत होता. भीतीने गळून गेल्यामुळे धापा टाकीत होता. तेथेच जमिनीवर बसून तो म्हणाला, रामराव, तुमच्या या हुशारीचा व चिकाटीचा काही उपयोग होणार नाही. कारण माझ्याविरुद्ध तुमच्याजवळ मुळीच पुरावा नाही. मी पुराव्याशिवाय इतका खटाटोप करीन का? रामरावांनी विचारले. साफ खोटी गोष्ट, रामलाल ओरडला. घाटकोपरला तू मोटार चोरून पळालास. तिथं मोटारीच्या तबेल्याच्या दारावर तुझ्या बोटांचे ठसे आहेत. त्यांचे मी फोटो घेतले आहेत. रामलाल हे ऐकून चपापला, पण तेवढ्यात धीर करून तो म्हणाला, मी मोटार चोरली हे फार तर त्यावरून सिद्ध होईल, पण फुलवाडीच्या प्रकरणाशी माझा संबंध आहे हे त्यावरून कसे निघणार? वीरेश्वराच्या जबानीवरून, रामलाल बोलले. वीरेश्वराच्या जबानीवरून, रामराव बोलले. आता मात्र तो भयंकर घाबरला व म्हणाला, बापरे, त्या म्हातारड्यानं जबानी दिली की काय? मला नाही वाटत. त्यानं अजून जबानी दिली नाही, पण तो खात्रीने जबानी देईल असं मला वाटतं. तुझ्या गोळीमुळे त्याला प्राणघातक जखम झाली आहे. तुझ्या गोळीमुळे त्याला प्राणघातक जखम झाली नाही. तो मरेल किंवा नाही हे नक्की सांगता येत नाही, पण मरण्यापूर्वी तो एकदा तरी शुद्धीवर येईल तेवढ्यात त्याची जबानी घेण्याची मी व्यवस्था केली आहे.
तुमच्याजवळ आरंभापासून पुरावा होता असं दिसतं. मग इतके दिवस तुम्ही आम्हाला का पकडलं नाही? सारा पुरावा जय्यत तयार झाला नव्हता म्हणून, रामराव म्हणाले. तुला निसटण्याला थोडाही रस्ता मोकळा सापडू नये म्हणून. वीरेश्वरानं सांगितल्यावरूनच तू मल्हाररावांच्या गुलाबदाणीची मूळची बैठक चोरलीस अशी माझी खात्री झाली आहे. ती बैठक कुठे आहे हे तू सांगशील का? त्यांच्या प्रश्नाला उत्तर देण्याऐवजी रामलालने चार जबरदस्त शिव्या मात्र हासडल्या. सोन्याची गुलाबदाणी, बाबुराव अर्नाळकर, प्रकरण 15 येथे समाप्त.